रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एक ऑगस्टला आहे शुक्रवार आणि या दिवशी आहे श्रावण महिन्यातील पहिली अष्टमी. तर या अष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करावयाची आहे. ती सेवा आपण नित्याच्या पद्धतीने म्हणजे दररोजच्या पद्धतीने करतच असतो, पण काही विशेष सेवा आपल्याला या अष्टमीच्या दिवशी करावयाच्या आहेत, ते मी आपल्याला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्रावण महिन्यातील अष्टमी म्हणजेच दुग्ध शर्करा योग आणि त्यामध्ये सुद्धा शुक्रवार म्हटलं की देवीचाच योग आहे, देवीचाच वार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणून या दिवशी जास्तीच्या सेवा, जास्तीच्या उपासना आपल्याला करावयाच्या आहेत. ज्यांचं कुणाचं पारायण वगैरे चालू असेल त्यांच्यासाठी दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं जर शक्य नसेल, वास्तविक पाहता आपण श्रावण महिन्यामध्ये मंगळवारी आणि शुक्रवारी कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं श्रवण किंवा पठण करत असतो. पण ज्यांच्याकडे पारायण सुरू आहे नाही का, कुठल्याही प्रकारचं जर तुमच्याकडे पारायण सुरू असेल तर या अष्टमीला थोडक्यामध्ये, श्रावण महिन्यातल्या या अष्टमीला थोडक्यात आपल्याला कुलदेवतेची सेवा कशा पद्धतीने करावयाची आहे तर ते जाणून घेऊया. या शुक्रवारच्या दिवशी एक ऑगस्टला शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे, लाल वस्त्र आपण परिधान करायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरातील देव देवपूजा जी आहे दररोजची ती केल्यानंतर दुर्गा मातेचा फोटो जर तुमच्याकडे असेल तर तो, किंवा तुमच्या कुलदेवतेचा जर फोटो घरामध्ये असेल किंवा टाक असेल तर तो टाक आपल्याला एका पाटावरती मांडायचा आहे. तिथे आपल्याला कलश स्थापना करावायची आहे आणि जे हळकुंड वगैरे पाच फळं असतात ते सुद्धा ठेवायचं आहे. गणपती बाप्पाच्या नावाने एक सुपारी आणि कुलदेवतेच्या नावाने एक सुपारी अशी दोन सुपारीची स्थापना आपल्याला त्या पाटावरती करायची आहे. आणि हे सर्व केल्यानंतर आपल्याला, तुम्हाला जर शक्य असेल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला या अष्टमीच्या दिवशी आपल्या या देवतेसमोर, आपल्या कुलदेवतेसमोर करावायचा आहे. हा पाठ केल्याने आता कोणत्या कोणत्या प्रकारचे लाभ होतात हे सर्वांनाच माहीत आहे, त्यामुळे मी अधिक वेळ न घालवता पुढची सेवा सांगण्याचा प्रयत्न करते. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ शक्य असेल तर करा, नसेल शक्य तर तुम्ही दुर्गा स्तोत्र असेल नाही का, अनेक प्रकारचे आपल्या कुलदेवतेचे उपासनेचे जे स्तोत्र आहेत, मंत्र आहेत ते अगदी संपुटित याचा पाठ आपण करू शकतो किंवा एखाद्या संपुटित मंत्राचा जप तुम्ही इथे करू शकता. उदाहरणाने सांगायचं झालं तर कुलदेवतेला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी आपण आपल्या कुलदेवतेलाच प्रसन्न करण्यासाठी कुलदेवतेचा मंत्र जो आहे त्याने सुद्धा जप करू शकतो. मग हा जप तुम्ही अकराशे करा, एकवीसशे करा, नाही का एक हजार करू शकता. तुम्हाला जितका वेळ असेल तितका वेळ ही आपल्याला सेवा या अष्टमीच्या दिवशी करावायची आहे. तर श्रावण महिन्यातील अष्टमी म्हणजे अतिशय पुण्यपावन दिवस आहे आणि या दिवशी देवी मातेची कृपा आपल्यावर नक्कीच होणार आहे. म्हणून छोटासा प्रयत्न आपल्याला या दिवशी करावायचा आहे. हे झाल्यानंतर आपल्या कुलदेवतेला लाल कलरचं फूल व्हायचं आहे आणि खिरीचा नैवेद्य समर्पित करायचा आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा या दिवशी नैवेद्य आपल्याला समर्पित करायचा आहे. एक फळ देवी मातेला, माता राणीला समर्पित करायचं आहे. तर या अष्टमीच्या दिवशी जर तुम्ही डाळिंब माता राणीला समर्पित केलं तर याचं जे पुण्य आहे ते अगदी अमाप आहे. म्हणून या दिवशी काही नाही भेटलं तरी चालेल, पण एक डाळिंब माता राणीला समर्पित करा. म्हणजेच काय होईल तर देवी माता आपल्यावरती प्रसन्न होतील. आता तुम्ही म्हणाल नुसतं डाळिंब समर्पित केल्याने देवी माता प्रसन्न होतील का? असं अजिबात नाही. पण या अष्टमीच्या दिवशी काही गोष्टींना नाही का, काही विशेष गोष्टींना विशेष वेळावर आणि काळावर खूप महत्त्व असतं. त्या गोष्टी तर त्या त्या वेळेला घडल्या तर जे दुप्पट तिप्पट पुण्य म्हणतो आपण ते आपल्या पदरामध्ये पडत असतो. त्यासाठी या सगळ्या गोष्टी करावयाच्या आहेत. हे झाल्यानंतर तुमची पूजा करून जर झाली असेल तर आपल्या घरातल्या घरात छोटंसं अगदी हवन कुंड असतंच असतं प्रत्येकाकडे. तर तिथे आपल्याला पाच प्रकारचे, मी मागेही एक व्हिडिओ यावरती बनवलेला आहे. दररोज घरामध्ये आपण जो यज्ञ करत असतो नाही का, छोटासा यज्ञ करायचा आहे, म्हणजेच काय हवन करायचं आहे. यज्ञ म्हणजेच काय तर हवन. तर पाच प्रकारचे जे झाडाचे वृक्षाचे वाळलेले लाकडं असतील ते तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्ही ते घ्या, किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये हवन करण्यासाठी काय असतं तर उंबराचं नाही का, आंब्याचं आणि पिंपळाचं लाकूड तर असतंच असतं. तर यावर तुम्ही हवन करायचं आहे. आणि हवन करताना तूप असेल नाही का, थोडेसे त्यामध्ये पांढरे तीळ घेतले तरी सुद्धा चालतील, गूळ घेतला तरी सुद्धा चालेल, आणि काहीच नसेल तर फक्त तुपाने नाही का एकशे आठ आहुती आपल्याला या दिवशी द्यायच्या आहेत. देवी मातेसमोर बसून देवी मातेच्याच एका मंत्राचा जप करून या आहुती आपल्याला द्यायच्या आहेत. तुम्हाला जर जास्त मोठा कुठला मंत्र येत नसेल तर ओम कुळदेवताय नमः या मंत्रानेच आपण हवन करू शकता. एकशे आठ वेळा या मंत्राने आपल्याला हवन करायचं आहे, आहुती द्यायची आहे. जर तुम्हाला आणखी वेळ असेल तुमच्याकडे तर हे हवन करून झाल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचा एक मंत्र मी आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हवन झाल्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट या दिवशी आपल्याला करायची आहे, कारण श्रावण महिन्यातला शुक्रवार आणि त्यामध्ये अष्टमी आहे, पण ती सुद्धा दुर्गाष्टमी आहे, म्हणून दुर्गा मातेच्या एका मंत्राचा जप आपण करावायचा आहे. आता दुर्गा माता असेल, पार्वती माता असेल किंवा तुमची कुलदेवी असेल, या सर्वांचे रूप वेगवेगळे आहेत पण स्वरूप मात्र एकच आहे. म्हणून तुम्ही कुठल्याही जरी मंत्राचा जप या दिवशी केला तर या जपाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त होतं आणि आपल्याला देवी मातेची कृपा प्राप्त होते. तर तुमच्याकडे एक ते दीड तास तुम्हाला वेळ हवा आहे, कारण अकराशे वेळा या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि या मंत्राचा जप केल्यानंतर काय फायदा होणार आहे ते मी आपल्याला सांगते. एखाद्याला संतान प्राप्ती होत नसेल तर त्यांना संतान प्राप्ती होणार आहे या मंत्राचा जप केल्यानंतर या अष्टमीच्या दिवशी. त्यानंतर एखाद्याच्या घरामध्ये मुलं आहेत पण नेहमीच आपले मुलं जर आजारी पडत असतील, विनाकारण नाही का, कारण नसताना जर मुलं आजारी पडत असतील, वेळोवेळी जर लेकरं आजारी पडत असतील एखाद्या घरातले, तर त्यांनी सुद्धा हा उपाय करावायचा आहे. त्यानंतर एखाद्याला खूप प्रयत्न करूनही आपल्या कामामध्ये कार्यामध्ये यश मिळत नसेल तर या मंत्राचा जप या दिवशी आपल्याला करावायचा आहे. खूप प्रयत्न करूनही एखादी गोष्ट जर तुम्हाला प्राप्त होत नसेल तर या मंत्राचा जप आपल्याला या अष्टमीच्या दिवशी करावायचा आहे. काही जण स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील, काही जण नोकरीसाठी प्रयत्न करत असतील, पण खूप प्रयत्न करूनही तुम्हाला जर चांगली मनासारखी नोकरी भेटत नसेल किंवा जिथे तुम्ही व्यवसाय करता, नोकरी करता त्यामध्ये जर तुम्ही खुश नसाल, जर तुम्हाला त्यामध्ये फायदा होत नसेल, तुम्हाला दुसरा व्यवसाय करायचा असेल किंवा दुसरी नोकरी शोधायची असेल तरी सुद्धा या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये पैसा येतो पण जर टिकत नसेल किंवा खूप कष्ट करूनही पैसेच घरात येत नसतील तर आपली लक्ष्मी जी आहे ती स्थिर होण्यासाठी, घरामध्ये बरकत येण्यासाठी या मंत्राचा जप तुम्हाला करावायचा आहे. इतक्या जर समस्या तुमच्याकडे असतील तर या अष्टमीला या मंत्राचा जप करा आणि फरक पहा. तर मंत्र कोणता आहे जाणून घेऊया. देवी मातेचा अतिशय दुर्लभ असणारा हा मंत्र आहे. आपल्याला आपण रोज पाठांतर करतो, रोज म्हणत असतो, म्हणून आपल्याला या मंत्राचं काही वाटत नाही, पण अतिशय अलौकिक तेज या मंत्राचं आहे. जसं माता राणीचं तेज आहे तसंच दिव्यत्व या मंत्रामध्ये दडलेलं आहे. तर मंत्र कोणता आहे जाणून घेऊया. पुत्रं देहि धनं देहि सर्व कामांश देहि मे, रूपं देहि जयं देहि यशो देहि दिशो जहि.
हा असा इतका सोपा सुलभ मंत्र आहे. या मंत्राचा जप आपल्याला या अष्टमीच्या दिवशी करायचा आहे. अकराशे इतका जप आपल्याला या दिवशी करायचा आहे. जप करताना लाल वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर लालच आसन आपल्याला बसण्यासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर देवी मातेची जी आपण मूर्ती किंवा फोटो मांडणार आहोत त्याच्या खाली सुद्धा लालच वस्त्र आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर देवी मातेचा फोटो किंवा टाक त्यावरती ठेवायचा आहे. आणि या मंत्राचा जप झाल्यानंतर अकराशे जप झाल्यानंतर काय करायचं आहे, आता आपण दिवा वगैरे तर लावतच असतो, धूप दीप अगरबत्ती नाही का नैवेद्य समर्पित करतच असतो, पण या मंत्राचा जप करून झाल्यानंतर विशेष गोष्ट महत्वाची ती म्हणजे अशी, तर डाळिंबाचा प्रसाद देवी मातेला समर्पित करायचा आहे. आणि यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे, तुमच्याकडे कुठलेही फुलं असतील ते अगोदर तुम्ही समर्पित करा, पण या मंत्राचा जप केल्यानंतर लाल लाल म्हणजे लालच पुष्प देवी मातेला अर्पण करायचं आहे. जर काही नाही भेटलं तर जास्वंदाचं फुल का होईना पण लालच असायला हवं, ते सुद्धा देवी मातेला यातून या दिवशी तुम्ही समर्पित करू शकता. आणि हे सगळं झाल्यानंतर देवी मातेला प्रार्थना करायची की हे देवी माते, मी तुझी नाही का माझ्या अल्पबुद्धीप्रमाणे पूजा करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरी ही पूजा तुझ्या चरणापर्यंत पोहोचू दे आणि तुमच्या मनात जी काही इच्छा असेल ती बोलून दाखवायची आहे. अमुक अमुक ही इच्छा माझी पूर्ण होऊ दे यासाठी मी आजच्या दिवशी ही सेवा केलेली आहे, ती तुझ्या चरणावर मी समर्पित करत आहे. बस इतकी छोटी सेवा आहे. या अष्टमीला नक्की सेवा करा आणि देवी मातेची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.